डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या कोकणगाव शिवापूर येथील ग्रामपंचायतीच्या सरपंच आशाबाई हनुमंत जोंधळे यांचं सरपंच पदासह सदस्यपदही जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी रद्द केलंय. गेली दोन वर्षांपासून ग्रामपंचायतची घरपट्टी आणि पाणीपट्टी थकीत असल्यामुळं त्यांना आपल्या पदावरून पायउतार व्हावं लागलंय. यामुळं संगमनेर तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली असून या कारवाईनं तालुक्यातील विविध गावचे सरपंच देखील जागरूक झालेत. सरपंच आशाबाई जोंधळे यांच्या विरोधात ग्रामपंचायत सदस्य संजना पवार, दिलीप जोंधळे, मंगल जोंधळे, वनिता भोसले, अरुण जोंधळे, राधिका पवार, कैलास पवार या सदस्यांनी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्याकडे तक्रार केली होती. या प्रकरणी जिल्हाधिकारी यांनी दोनही बाजूचं म्हणणं ऐकून घेत सरपंच जोंधळे यांच्याकडे दोन वर्षांची ग्रामपंचायतची थकीत बाकी असल्याचं निष्पन्न झालं आणि त्यानंतर त्यांचं ग्रामपंचायत सदस्यासह सरपंच पद रद्द करण्याचे आदेश दिले आहेत. या कारवाईमुळे संगमनेर तालुक्यातील विविध गावच्या ग्रामपंचायत सदस्यांसह सरपंच पदावर विराजमान असलेल्या लोकांचे धाबे दणाणले आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.